नमस्कार. कसे आहात? म्हणजे वरच्या आवाजाने मस्त म्हणताय का हार्टपासून मस्त म्हणताय काय? मित्रांनो, माझा अनुभव आहे की तुम्ही जसे आज फर्स्ट टाइम बसलाय तसं मी कधी ना कधी फर्स्ट टाइम बसलो असेल आणि त्यावेळेस माझ्या ज्या फिलिंग्स होत्या ते मला माहिती आहे की बऱ्याच जणांच्या माइंडमध्ये आलं असेल की कुठं कुठल्या परिस्थितीने ह्याच्या हातात सापडलो मी आज, किंवा ह्याच्या हातात सापडलो आणि ह्या हॉलपर्यंत आलो. कारण काय असतं की आपण ज्या एन्व्हायरमेंटमध्ये राहतो, ज्या वातावरणात राहतो, ते वातावरण असं नाहीये जे आज ऐकताय. आज सरांनी जो बी प्लॅन तिथं ऐकला तुम्ही, त्या प्लॅनमध्ये तुम्हाला कमीत कमी किती भेटतील सांगितलं?
1200.
1200. आणि जास्तीत जास्त किती सांगितले?
2,10,000.
खरंच भेटतील असं वाटतंय का तुम्हाला, किंवा भेटत असतील वाटतंय का? किती जणांना तर नवीन आलेल्या लोकांना किती वाटेल सर खरंच 2010 भेटत असतील? एकही नाही. काय मित्रांनो, तर एक तुमचा प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही ज्या एन्व्हायरमेंटमध्ये राहताय, ज्या सराउंडिंगमध्ये तुम्ही सर्वाईव्ह करताय, त्या सराउंडिंगमध्ये जे मॅक्झिमम पीपल आहेत ना ते तुमच्या रेंजमधले. तिथं असा एकही व्यक्ती नाही की जो आठवड्याला 2,10,000 कमवतोय किंवा मोठा बिझनेसमॅन आहे. असं म्हटलं जातं की मोठ्या व्यक्तीच्या सानिध्यात राहिलं तर ऑटोमॅटिकली आपण देखील मोठं बनतो. आणि आपण जर नॉर्मल क्लासमध्ये जर आपण सानिध्यात राहिलो तर आपली एक मेंटॅलिटी म्हणते ठीक आहे यार, एवढं सगळं बघतंय आपलं. पण ज्यावेळेस आपण मोठ्या क्लासमध्ये राहतो त्यावेळेस तिथले त्यांची लिव्हिंग स्टँडर्ड असेल किंवा त्यांचं जे मेंटेन करण्याची लाईफ पद्धत असेल, ती पद्धत आपल्याला कुठंतरी वाटते की चला आपण देखील त्या क्लासमध्ये एंटर केलं पाहिजे. आता प्रॉब्लेम काय की हा क्लास अचानक तुम्हाला चेंज आहे. जे आजपर्यंत तुमची नॉर्मल बाहेरची लाईफ होती त्यामध्ये असं तुम्हाला कोणी बोलत नव्हतं की चला आठवड्याला 1 लाख रुपये कमवूया. कोण भेटलं सर आजपर्यंत की आठवड्याला 1 लाख रुपये आपण कमवूया? कुणी नाही म्हटलं. प्रत्येक जण तुम्हाला हाच भेटला, अरे महागाई लय झाली रे, परवडत नाही रे, पेमेंट राहत नाही रे. तुम्हाला कोणी असं म्हटलंच नाही की ते पेमेंट वाढवता येतं नाही का, मुलाची फी नाही भरली. म्हणजे सराउंडिंग मध्ये तुमचा प्रॉब्लेम काय की जे तुमच्या माइंड वरती पडतंय ना ते पॉझिटिव्ह मी म्हणेन मे बी 1% पडत असेल. 99% तुमच्या माइंडच्या वरती जे आघात होतोय किंवा जे ऐकाय भेटतंय तुम्हाला ते 99% निगेटिव्ह ऐकाय भेटतंय. त्यामुळे तुम्ही जे माहोलमध्ये तुमचा माइंडसेट बनलाय की आपल्याला हीच लाईफस्टाईल मेंटेन करायची किंवा हीच लाईफस्टाईल आपल्याला जगायची. आणि मित्रांनो, हिथं आल्यानंतर तुम्हाला एकही गोष्ट निगेटिव्ह ऐकाय भेटत नाही, कारण इथं प्रत्येक लीडर्स येतोय तो पॉझिटिव्ह थिंकिंग तुम्हाला सांगतोय, पॉझिटिव्ह गोष्ट सांगतोय. म्हणजे त्यामुळे तुमचं जे म्हणजे ह्या हॉलच्या आत एंटर करायच्या आधीचं जे माइंड होतं, जे सॉफ्टवेअर डेव्हलप झालाय तुमचा 10, 20, 15, 25 वर्षापासून, ते सॉफ्टवेअर तुमचा निगेटिव्ह बनलेला होता. आणि ह्या हॉलमध्ये आल्यानंतर तुम्हाला अचानक नवीन नवीन जे पॉझिटिव्ह गोष्टी ऐकायला भेटतात ते कुठेतरी मिसमॅच होतात. त्यामुळे जसं तुम्हाला 2,10,000 पटले नाही तसे मला देखील पटले नव्हते. पण मला एक गोष्ट माहिती आहे, जोपर्यंत आपल्या लाईफमध्ये टाइम कंपाऊंडिंग होत नाहीये, टाइम कंपाऊंडिंग म्हणजे काय? आपल्यासाठी मॅक्झिमम आवर्स काम होत नाहीये तोपर्यंत आपण मोठं होऊ शकत नाही. कारण का लाईफमध्ये जर मोठं व्हायचं असेल तर आपलं काम जास्त व्हावं लागतं. कुठलंही काम जर जास्त झालं तर पेमेंट आपल्याला जास्त भेटतं, आपण कुठल्याही क्षेत्रात असेल तर. आणि काम जास्त करण्यासाठी आपल्याला 24 तासापेक्षा जास्त वेळ एका पर्सनला देवाण दिलेला नाहीये. आणि मग आपल्याला जर टाइम कंपाऊंडिंग करायचं असेल टाइम लाईफमध्ये, कारण एक म्हणजे साधं गणित आहे, आपल्या लाईफमध्ये जोपर्यंत आपण टाइम वाढवत नाहीये तोपर्यंत आपण मोठं बनू शकत नाहीये. आणि मार्केटमध्ये मित्रांनो तुम्हाला तुमच्या लाईफमधला टाइम वाढवण्याची एकही संधी तुम्हाला नाहीये. जिथं बी तुम्ही जॉब करताय तिथं तुमची 24 तासातलाच वेळ देऊ शकता. तुम्हाला जर टाइम वाढवायचा असेल तर मार्केटमध्ये वाढवू शकता, पण त्यासाठी आधी करोड रुपये लावावे लागतात. म्हणजे एखादी कंपनी टाकावं लागेल, एखादा तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग प्लांट टाकावं लागेल, तिथं वर्कर्स लावून त्यांच्या माध्यमातून तुमचा टाइम कंपाऊंडिंग करू शकता. पण मग आपल्याकडे एवढे रुपये असते तर आपण ह्या हॉलमध्ये नसतो जर करोड रुपये आपल्याकडे लावायचे असेल. सर्वसामान्य व्यक्तीसाठी म्हणजे असं म्हटलं जातं, तुम्ही ऐकलंही असेल की श्रीमंत लोक हे श्रीमंत होत चाललेत, कारण का तर त्यांच्याकडे ते पैशाच्या जोरावरती टाइम कंपाऊंडिंग करत चाललेत ते. पण सर्वसामान्य व्यक्तीला म्हणजे आपण म्हणतोय ना गरीब गरीब होत चाललाय का, तर गरीब व्यक्तीला त्याचा टाइम कंपाऊंडिंग करण्याचा चान्स नाहीये किंवा मार्केटमध्ये सोर्स नाहीये. मित्रांनो तुम्ही खूप नशीबवान आहे, ज्या व्यक्तीने तुम्हाला ह्या हॉलमध्ये बसवले त्या व्यक्तीसाठी मनापासून जोरदार टाळ्या वाजवा. कारण का मित्रांनो तुम्हाला तुमच्या जे जनरल लाईफ चाललंय, रुटीन लाईफ चाललंय, त्या लाईफ मध्ये तुम्हाला टाइम कंपाऊंडिंग करण्याचा चान्स नाहीये. एकमेव इंडस्ट्री भारतामध्ये जी सर्वसामान्य व्यक्तीला टाइम कंपाऊंडिंग करण्याचा चान्स देते ती म्हणजे डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री मित्रांनो. आणि त्या इंडस्ट्रीचा आज तुम्ही प्लॅन पाहताय, आणि त्या इंडस्ट्रीमध्ये हजारो कंपनी आहे डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये, पण त्यातल्या अशा कंपनीचा तुम्ही प्लॅन ऐकताय जी की 2016 पासून आजपर्यंत इंडियामध्ये नंबर 1 पोझिशनला काम करते, अशी MI lifestyle साठी एकदा मनापासून जोरदार टाळ्या वाजवा. बऱ्याच साऱ्या गोष्टी सांगण्यासाठी आहेत, पण आपल्यालाही महागुरूंना ऐकायचंय, जास्त वेळ घेणार नाही. फक्त एकच मित्रांनो लाईफमध्ये डोक्यात ठेवा, लाईफमध्ये सिंगल एकट्याने काम करून कधी आपण मोठं बनू शकत नाहीये. जोपर्यंत लोक आपल्यासाठी काम करत नाहीये किंवा आपण कुठल्या तरी ऑर्गनायझेशनचा आपण पार्ट बनत नाहीये तोपर्यंत आपण लाईफमध्ये कधीच मोठं बनू शकत नाही. मित्रांनो तुम्हाला खूप मोठी एक संधी आज ह्या बिझनेस प्लॅनच्या माध्यमातून तुम्हाला भेटलेली आहे की आज तुमच्यासाठी एक कंपाऊंडिंग वर्क करण्याचा, तुमच्यासाठी एक टाइम कंपाऊंड करण्याचा. तर नक्कीच ह्या संधीचं सोनं करताना खूप सारे लिगलायझेशन गोष्टीवरती सर बी बोलले, मी बी बोलू शकतो, पण टाइमची कमी असल्यामुळे आपण ते सरांच्या तोंडून ऐकूया. फक्त एकच सांगेल, industry one of the best industry, world second largest industry आहे. मी काय बोललो? वर्ल्ड सेकंड लार्जेस्ट इंडस्ट्री, जगातली 2 नंबरची सगळ्यात मोठी इंडस्ट्री आहे. आज ह्या हॉलमध्ये पाहताय तुम्हाला कदाचित छोटी मोठी इंडस्ट्री वाटत असेल, इंडियामध्ये अशी एकमेव इंडस्ट्री आहे ज्या इंडस्ट्रीचा ग्रोथ रेट नियर अबाउट 300% चालू आहे. या इंडस्ट्रीचा टर्नओव्हर आता सध्याला 25,000 करोडच्या आसपास आहे. 2030 पर्यंत या इंडस्ट्रीचा टर्नओव्हर 65,000 करोड पर्यंत जाईल असं माझं म्हणणं नाहीये. फिक्की KPMG जे इंडियन गव्हर्नमेंटला जे आपण बजेट मांडतो, बजेट मांडताना जे मदत करतात किंवा ज्यांची मदत घेतली जाते त्या संस्था सांगतायत. म्हणजेच काय, जर आपण पर्सेंटेज मध्ये जर काढलं तर नियर अबाउट ह्या हाफ डिकेडमध्ये नाही का, म्हणजे ह्या इंडस्ट्रीचा ग्रोथ हा नियर अबाउट 300% राहणार आहे. मार्केटमधला ग्रोथ हा 10, 15, 20% राहतो. कुठल्या इंडस्ट्रीचा ग्रोथ रेट काढा. नशीबवान आहे की अशा ग्रोथ रेट इंडस्ट्रीमध्ये तुम्ही एंटर करताय. नक्कीच तुमचं welcome करतो इंडस्ट्रीमध्ये. या करिअर म्हणून आज आमच्यासारखी मुलं जर आज सरांना म्हणजे खूप मोठं उदाहरण आहे तुमच्या समोर. बघा, इंडस्ट्रीमध्ये जर थोडाफार प्रॉब्लेम असता छोटा मोठा, तर कुठल्या आई वडील स्वतःच्या मुलाला घेतील का इंडस्ट्रीमध्ये? जे काही वर्षापासून इंडस्ट्री सोबत काम करतायत त्यांना कुठे ना कुठे क्लॅरिटी असेल की येस, इंडस्ट्री म्हणजे आम्हाला एवढी क्लॅरिटी आहे की अजून 2 पिढ्यांपर्यंत टेन्शन नाही. कारण का, जर प्रकाश सरांचा मुलगा इथं आज बिझनेस करतोय आज आपल्यासोबत, तर प्रकाश सरांना 100% गॅरंटी आहे. सेम आपल्या कंपनीचे MD Pravin चंदन सरांचा मुलगा निखिल चंदन देखील आज ह्याच बिझनेस सोबत काम करतायत. मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, मॅनेजमेंट बंद होईल, चालू होईल, कारण का खूप विजनरी मॅनेजमेंट आहे, इंडियातलं नंबर 1 मॅनेजमेंट आहे. अशा मॅनेजमेंटमध्ये येण्यासाठी तुमचं welcome करतो. इथेच थांबतो. Okay, wish all the best. Jai Hind, Jai Maharashtra.